नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवरती, पहिले सबस्क्राईब करा, तिकडे घंटी आहे ती घंटी वाजवा, कारण आपण अपडेट घेऊन येत असतो आणि तसंच वेगवेगळ्या विभागामधल्या ज्या काही नवीन नोटिफिकेशन असतील, अपडेट्स असतील, माहिती असेल, असे इन्फॉर्मेटिव्ह सेशन आपण विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत असतो. ओके, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आजच्या याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ केला होता की PMC JE हा ड्रीम जॉब का म्हणतात याला, तर तो जर तुम्ही नसेल बघितला तर तो तुम्ही नक्की बघून घ्या. त्याच्या व्यतिरिक्त विविध विभागामध्ये काय काम चालतं हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आता एका विद्यार्थ्यांनी आपल्याला कमेंट केली होती, त्याच्यामध्ये मेन्शन केलं होतं की सर नेमकं ट्रेनिंग हे विभागात गेल्यानंतर असतं की त्याच्या अगोदरच असतं? बरं, नंतर असेल तर पेमेंटचं काय किंवा अगोदर असेल तर पेमेंटचं काय, आणि कुठे हे ट्रेनिंग होतं, कशा प्रकारचं ट्रेनिंग होतं. जरी हा मुद्दा, जरी हा पॉइंट तुमच्या एक्झामशी रिलेटेड नसेल पण मोटिवेशनशी रिलेटेड नक्कीच आहे. कारण मागच्या एका सेशनमध्ये आपण PMC JEला नेमका पगार किती मिळतो ह्या टॉपिकवरती जेव्हा व्हिडिओ केला होता तर विद्यार्थ्यांनी भरभरून त्याला प्रतिसाद दिला. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा एखादं ध्येय निश्चित करतो आणि त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो तर आपल्याला मोटिवेशन म्हणून काहीतरी लागतं. फायनान्शियल हा एक मोटिवेशनचा भाग आहेच आहे, पण अधिकारी झाल्यानंतर ट्रेनिंग असेल, तिथले इंडक्शन्स असतील किंवा वेगवेगळे सेमिनार्स असतील, हे अधिकारी म्हणून किंवा एक शासन दरबारचा एक कर्मचारी स्टाफ म्हणून मी जेव्हा अटेंड करतो तर नक्कीच ते खूप चांगलं आणि ज्याला काय म्हणतो भूषणावह असतं. मग काय आहे आजचा टॉपिक? तर आजचा टॉपिक यालाच धरून आहे विद्यार्थी मित्रांनो. जेव्हा आपण ज्युनियर इंजिनियर म्हणून, ज्याला आपण मराठीमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणतो, मग सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये असेल, जलसंपदामध्ये असेल, जलसंवर्धन असेल किंवा एखादी कॉर्पोरेशन महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल, तर याच्यामध्ये ज्यावेळेस आपण JE म्हणून जातो, मग फक्त JE म्हणूनच नाही तर या विभागामध्ये असिस्टंट इंजिनियर ग्रेड 1, 2, त्यानंतर AEE म्हणून जर जात असेल तर नेमकं ट्रेनिंग कसं मिळतं, ते कुठं मिळतं, ट्रेनिंग कालावधीमध्ये आपल्याला जे पेमेंट आहे ते मिळतं की नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं की कुठे कुठे हे ट्रेनिंग सेंटर्स आहेत महाराष्ट्रामध्ये, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ओके, तर नक्कीच कुठल्याही अधिकाऱ्याचं जे ट्रेनिंग आहे हे कुठं होतं, त्या कालावधी किती असतो आणि त्याच्यामध्ये पेमेंट वगैरे मिळतं का, हे सगळं आपण या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. जर तुम्ही स्क्रीनवर बघत असाल तर एकदम एक्झिक्युटिव्ह लेवलला हे जे नवनिर्मित किंवा नवनिर्वाचित ज्याला म्हणतो आपण की नवनियुक्त अधिकारी जे असतात, मग ते ज्युनियर इंजिनियर असेल किंवा क्लास 2 क्लास 1 असेल, तर हे अधिकारी ट्रेनिंग घेत आहेत बघा. तर नक्कीच जे selection process आहे तर सिलेक्शन प्रोसेस पासनं तर तुमची कंप्लीट जॉईनिंग, ज्याला म्हणतो आपण की प्रॉपर त्या डिपार्टमेंटला तुम्ही वर्क करायला लागता, याच्यामध्ये एक महत्वाचा भाग असतो आणि तो म्हणजे ट्रेनिंग.
बरोबर आहे. ट्रेनिंग दिल्याशिवाय, आणि ट्रेनिंग फक्त स्पेसिफिक एका पर्टिक्युलर लेवललाच नाही, तर तुमची जी पोस्ट आहे त्याच्या रोल्स रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे त्याच्या अनुषंगाने सुद्धा ट्रेनिंग दिलं जातं. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सिलेक्शन टू ट्रेनिंग हे जे आहे हे आपल्याला या सेशनमध्ये बघायचं आहे. ओके, बऱ्याच विद्यार्थी मित्रांना माहिती नसतं, त्याच्यामुळे आपण ही ॲडिशनल वरती एक व्हिडिओ आपण केलाय, कारण आपल्या कमेंट्समध्ये विद्यार्थ्यांनी कमेंट दिली आहे. आपण PWD असेल, WRD असेल, जलसंधारण असेल किंवा महानगरपालिका असेल, याच्यामध्ये कसं ट्रेनिंग होतं आणि काय प्रोसेस असते, कशा पद्धतीने होतं ते आपण बघणार आहोत. मग आता हे जे ट्रेनिंग होतं तर हे होतं कुठे? तर नक्कीच विविध संस्था आहे महाराष्ट्रामध्ये. जसं पुण्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर यशदा आपण नेहमी नाव ऐकतो, बरोबर आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मेटा नाव माहिती आहे, जे विद्यार्थी जुने आहेत. नवीन विद्यार्थ्यांनी आता आपल्याला माहिती करून घ्यायचंय की मेरी काय आहे, मेटा काय आहे, मित्रा काय आहे, वाल्मी काय आहे, बरोबर आहे. तर ह्या ज्या संस्था आहेत तर ह्या संस्था ट्रेनिंग सेंटर्स आहेत. तर ट्रेनिंग देणाऱ्या काही महत्वाच्या संस्था बघा. पहिली आहे Meta, Maharashtra engineering training academy, जी नाशिकला आहे. याच्यामधल्या पहिल्या तीन संस्था ह्या नाशिकच्या आहेत. मग मेटा जी आहे ही इंजिनिअरिंग ट्रेनिंग म्हणजे विविध विभाग जे आहे आपले, मग तुमचे स्पेसिफिकली सिव्हिल इंजिनिअरिंगशी रिलेटेड, तर तिथे ट्रेनिंग देण्याचं काम करतं. मेरी ही सुद्धा नाशिकलाच असणारी संस्था आहे, महाराष्ट्र इंजिनिअरिंग रिसर्च इन्स्टिट्यूट. आता फक्त याच्यामध्ये रिसर्चचा भाग जास्त असतो, म्हणजे जे विभागीय लोक आहेत, जे अधिकारी आहेत, ऑलरेडी डेप्यूट आहेत आणि त्यांना स्पेसिफिकली हायर पोस्टसाठी म्हणा किंवा हायर लेवलसाठी जे काही ट्रेनिंग असेल, रिसर्च असेल, तर ते मेनली इथे केलं जातो. त्यानंतर मित्रा आहे बघा, Maharashtra environmental engineering training and research academy Nashik, हे सुद्धा नाशिकलाच आहे. तर एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटशी रिलेटेड जर डेप्युटेशन असेल, त्या विभागाशी संबंधित जर पोस्टिंग असेल तर ते ट्रेनिंग इकडे होतं. आता नक्कीच हे लिमिटेड इन्स्टिट्यूट आहे का? तर नक्कीच नाही. याच्या ज्या काही ब्रँचेस असतील तिकडे सुद्धा, कारण रिजनल लेवलला आपल्याला ठेवावं लागतं. ओव्हरऑल महाराष्ट्र जर बघितला तर जेईच्या आपल्याला माहिती आहे, मागे PWD जेईच्या किती पोस्ट आल्या होत्या, WRDची ज्याची वाट बघतोय आपण त्याच्या किती पोस्ट आहेत. मग एवढ्या लोकांचं जे ट्रेनिंग आहे तर डेफिनेटली रिजनल कार्यालय जे आहे, संस्था जे आहे, ओके, तर ते सुद्धा आहे. RTC म्हणतो आपण त्याला, रिजनल ट्रेनिंग सेंटर्स. ओके, तर याचे मेटाचे आहेच आहे. यशदा तुम्ही नाव ऐकलं असेल, पुण्यामध्ये आहे बघा, Yashwantrao Chavan academy of development and administration. तर तुम्ही जर मागच्या काळामध्ये बघितलं असेल तर ATP ची जी एक्झाम झाली होती बघा, त्यानंतर टाउन प्लॅनिंग असिस्टंटची जी एक्झाम झाली होती, या लोकांचं ट्रेनिंग इथे झालं होतं. ATP, TPA या अधिकाऱ्यांचं ट्रेनिंग जे आहे ते यशदामध्ये झालं होतं.
तसंच <clears throat> बाकीचे जे ज्याला म्हणतो आपण नवीन सिलेक्शन झालेले विद्यार्थी असतात, तर त्यांचे यापैकीच विविध संस्थेमध्ये हे ट्रेनिंग होत असतं आणि प्रोफेशनल लेवलला ट्रेनिंग होत असतं. तशीच एक संस्था आहे बघा, GSDA, Ground Water Survey and Development Agency, ही पुण्यामध्ये आहे. ओके, तर डेफिनेटली सर्वेशी रिलेटेड ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असेल किंवा ग्राउंड वॉटरशी रिलेटेड रिसर्च असेल, इथले सगळे ट्रेनिंग हे इथे GSDA ला होतं. आणि आपण औरंगाबाद किंवा ज्याला आपण आता छत्रपती संभाजीनगर म्हणतो, तर छत्रपती संभाजीनगर जे आहे इथे वाल्मी म्हणजेच Water and Land Management Institute. Okay, तर वॉटर रिसोर्सशी रिलेटेड मॅक्सिमम जे ज्याला म्हणतो आपण की बेसिकली जे ज्याला म्हणतो की आपण एक्सप्लेनेशन म्हणा किंवा तिथल्या हायर लेवलच्या ज्या काही टेक्निक्स आहेत ते टीचिंगचं किंवा कोचिंगचं आणि किंवा प्रॉपर ट्रेनिंगचं काम हे कोण देत असतं? हे वाल्मी देतं. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या काही संस्था आहेत, नक्कीच इथे मी सर्व काही मेन्शन केल्या नाहीत, पण जे विद्यार्थी आता नव्याने स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांनी लक्षात ठेवा की आपण ज्यावेळेस अधिकारी म्हणून सिलेक्ट होऊ तर त्यावेळेस आपल्याला यांच्यापैकीच कुठेतरी आपल्याला काय करायचं आहे, ट्रेनिंग घ्यायचं आहे. ओके, आता सगळ्यात महत्वाचं की नेमकं ट्रेनिंग कसं होतं. तर ट्रेनिंग जे आहे हे स्पेसिफिकली selection process झाल्यानंतर, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर, पोस्टिंग झाल्यानंतर बऱ्याच जणांना जसं प्रायव्हेटमध्ये प्रोबेशन टाईपचा पिरियड असतो तर तसं इथे ट्रेनिंगला देतं. 1 ते 3 महिने असेल, 1 ते 6 महिने असेल, असा कालावधी असू शकतो. बऱ्याचदा तो कालावधी 2 महिन्याचा असू शकतो, बरोबर आहे. तर याच्यामध्ये जे काही विभागीय निवड झाली की त्यानंतर सुरुवातीला त्यांना इंडक्शन ट्रेनिंग मिळतं. जसं कॉलेजमध्ये असताना बघा पहिल्याच दिवशी आपल्याला इंडक्शन ट्रेनिंग मिळायचं ऍडमिशन घेतल्यानंतर की कसा प्रवास असणार आहे, तर त्याच पद्धतीचे ट्रेनिंग हे इथे सुरुवात होते, ती म्हणजे इंडक्शन ट्रेनिंग. मेटा आता जे मी म्हटलं जे नाशिकमध्ये आहे आणि त्याच्या ज्या RTC आहेत, रिजनल जे काही पर्टिक्युलर ट्रेनिंग सेंटर्स आहेत, तर तिथे हे इंजिनियर्सला ट्रेनिंग मिळतं. साधारणतः 1 ते 3 महिने असेल, 2 महिन्याचा काही कालावधी असतो, काही कालावधी हा 6 महिन्याचा असतो. बऱ्याचदा असंही होऊ शकतं की तुमची सर्व्हिस झाल्यानंतर, म्हणजे सर्व्हिस झाल्यानंतर म्हणजे सर्व्हिसमध्ये कंटिन्युएशन असल्यानंतर 2 वर्षांनी 3 वर्षांनी सुद्धा अपग्रेडेशनसाठी हे तुम्हाला ट्रेनिंग असतंच असतं, बरोबर आहे. कारण आता जर आपण बघितलं तर बऱ्याच डिपार्टमेंटमध्ये GIS, GPS, advance technology हे वापरल्या जातं. तर तिकडे त्याच्यासाठी आपण जेव्हा स्पेसिफिकली इंजिनिअरिंग करतो तर त्यावेळेस एखाद्या वेळेस लेटेस्ट ट्रेंड नसेल तिकडे, तर त्या केसमध्ये ट्रेनिंग दिल्या जातं. की असं नाही की प्रत्येक वेळेस नवीन जॉईन झाल्याबरोबर ट्रेनिंग मिळतं. जसं RTI आहे बघा, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट 2005चा. तर बरेचसे आपले जे काही <coughs> ऍस्पिरंट्स असतात, जे सिलेक्ट झालात, त्या डिपार्टमेंटला गेल्यानंतर त्यांच्याकडे माहिती अधिकाऱ्याचा विभाग येतो किंवा ते माहिती अधिकारी म्हणून काम करतात आणि त्यांनी कधी वाचलेलं नसतं किंवा त्यांना कधी माहिती नसतं. तर नक्कीच अशा प्रकारचे जे ॲडिशनल ट्रेनिंग आहे ते सुद्धा तिथे मिळत असतात. आपण जर डिपार्टमेंट वाईज बघायला गेलं तर PWD, सार्वजनिक बांधकाम विभाग, पब्लिक वर्क डिपार्टमेंट यांची काय काम आहेत? रोड, बिल्डिंग, गव्हर्नमेंट इन्फ्रास्ट्रक्चर, बरोबर आहे, मेंटेनन्स त्याचा, नवीन कन्स्ट्रक्शन, मग त्याच्याशी संबंधितच ट्रेनिंग यांना मिळणार. त्यानंतर वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट आहे बघा, यांना डॅम, कॅनल्स, इरिगेशन प्रोजेक्ट याचं ट्रेनिंग मिळणार. म्हणजे इव्हन दो ज्यावेळेस ट्रेनिंग तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं तर त्याचे सुद्धा एक प्रॉपर पॅटर्न, त्याचे सुद्धा एक स्पेसिफिक ज्याला म्हणतो फॉर्मॅट असतो आणि त्याच पद्धतीने सगळं ट्रेनिंग दिल्या जातं. WCD मध्ये इव्हन दो वॉटरशेड असतील, डॅम्स असतील, वॉटर स्टोरेज असतील याचं, आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये आपल्याला माहिती आहे की त्या कॉर्पोरेशनमध्ये बांधकाम विभाग असतो, त्यांचा पाणी पुरवठा विभाग असतो, विभागीय कार्यालय असतात, परत सिवेज ट्रीटमेंट प्लांटशी रिलेटेड विभाग असतात, घनकचऱ्याशी संबंधित विभाग असतात. हे सगळे जे आहेत हे म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे अर्बन इंजिनिअरिंगमध्ये जे येतं तर त्याच्याशी related drainage, water supply, road, building, safety, बरोबर आहे. तर हे त्या त्या डिपार्टमेंटनुसार सुद्धा तुमचं सुरुवातीचं ट्रेनिंग जे असतं ते असतं. ओके, फक्त आपल्याला एक मात्र करायचं असतं की असं नाही की कॉलेज सारखं ज्यावेळेस आपण हे ट्रेनिंग घेतो त्यावेळेस खूप डेडिकेटेड आपण करायला पाहिजे, कारण बऱ्याचदा काय होतं की तिथे जे अधिकारी आयडेंटिफाय करतात की या 15-20 जणांच्या टीममध्ये किंवा 6-6 जणांच्या ग्रुपमध्ये हा एक लिडरशिप क्वालिटी आहे किंवा ह्याच्यामध्ये ज्याला म्हणतो पोटेन्शियल आहे, तर नक्कीच तुमचा फायदा होतो. ओके, आता जे ट्रेनिंग आहे हे नेमकं जनरल प्रोसेस काय असते त्याची, तर याच्यामध्ये जर बघायचं झालं तर वेगवेगळ्या लेवलचं आणि कॅटेगरीचं ट्रेनिंग दिलं जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल टेक्निकल, ती जॉब पोस्ट जर कम्प्लीट टेक्निकल असेल तर टेक्निकलशी संबंधित तुमचं जॉब प्रोफाईल असतं. पण मग नुसतं टेक्निकलचं टेस्टिंगचं असं आहे का? नाही, त्याचे रिपोर्ट्स असतील, ते रिपोर्ट सबमिशन असेल तर नक्कीच त्याच्याशी related administrative, management, account, computer, जसं फॉर एक्झाम्पल ई जलसेवा, तर हे आता त्या त्या विभागामध्ये जे ग्रूम झाले डिपार्टमेंट्स त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लेवलवर काम करावं लागतं. आणि त्याचंच बघा आपण जेव्हा फायनल इयरला प्रोजेक्ट वगैरे करतो, रिपोर्ट सबमिट करतो, ते कशामुळे, तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे. तर ट्रेनिंग हे टेक्निकल असू शकतं, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असू शकतं, मॅनेजमेंटचं असू शकतं, अकाउंटिंगचं असू शकतं, किंवा ज्याला आपण म्हणतो कॉम्प्युटरशी रिलेटेड नवीन कुठलं सॉफ्टवेअर असेल, अजून काहीतरी असेल, तर हे याच्या पर्टिक्युलर पार्टवरती. ओके, जे ट्रेनिंग पॉलिसीज आहेत त्या विभागाच्या, त्या स्टेटच्या, त्याच्यावरनं ट्रेनिंग होत असतं. आता ट्रेनिंग कुठे होते तर मी सुरुवातीला काही नावं सांगितली, पण प्रत्येक वेळेस तिथेच होईल अशातला भाग नाही. बऱ्याचदा काय करतात की ते विभागवार त्यांच्या डिपार्टमेंटला सुद्धा ते अरेंज करतात. ओके, आणि त्याच्यामधनं ट्रेनिंग होतं. फॉर एक्झाम्पल सपोज एक 200 ते 225 कोर्सेस जे आहेत हे मेटा त्यांच्या 3 रिजनल ऑफिस जे आहेत, हे बघा, हे महाराष्ट्र इंजिनिअरिंग ट्रेनिंग अकॅडमी याचे 3 रिजनल ऑफिस बघा, एक छत्रपती संभाजीनगर 1983चं, 1983चं नागपूर आणि पुणे, या 3 सेंटर्सवरती हे ट्रेनिंग डिवाइड केल्या जातं. म्हणजे नवीन जे पोस्टिंग होते तर त्या विद्यार्थ्यांना इथे ट्रेनिंग दिल्या जातं. तर हे जे आहे हे मेटाचे जे काही रिजनल ट्रेनिंग सेंटर्स आहेत तिथे होऊ शकतात. मग हे ट्रेनिंग देतं कोण साधारणतः, तर डेप्युटी इंजिनियर असेल किंवा हायर लेवलचे इंजिनियर्स असतील. Okay, deputy engineers and above. Okay, तर हे जे आहेत यांचे जे कोर्सेस आहेत हे तिथे अरेंज केले जातात आणि मग ते तिकडे कम्युनिकेट करतात किंवा खाली पर्क्युलेट करतात. Assistant engineer grade 2, sectional engineers and junior engineer is conducted in regional. जे डेप्युटी इंजिनियर आणि त्याच्या लेवलचे कॅडरचे अधिकारी आहेत त्यांचं मेन नाशिकमध्ये मेटामध्ये. ओके, आणि जे ज्युनियर इंजिनियर लेवलचे आहेत ते त्यांचे रिजनल त्यांच्या त्यांच्या डिव्हिजननुसार हे ट्रेनिंग होतं. ओके विद्यार्थी मित्रांनो, जसं मी सांगितलं की मोटिवेशन लागतं आणि सुरुवात लागते, तर PMC JE अजूनही सुरुवात केली नसेल तर PMC JE या म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी 169 पद आहेत बघा. तर रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे. रेकॉर्डेड बॅच तुम्ही आताच जॉईन करू शकता. 7887811411 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तुमचं टेक्निकल नॉन टेक्निकल सगळं याच्यामध्ये कव्हर होईल. याच्यासोबत तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा मिळेल. ओके, तर हे 3 रिजनल, तर नक्कीच डेप्युटी लेवलला आणि तुमच्या ज्युनियर लेवलला हे ट्रेनिंग होत असतं. आता विभागवार जर बघितलं तर PWD बांधकाम विभाग, बांधकाम विभागामध्ये बेसिकली एस्टिमेशन असेल, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट DPR असेल प्रिपरेशन, त्यानंतर मेजरमेंट बुक असेल, त्याची डेटा एंट्री असेल, okay, tender process, e measurement book, तर याच्यावरती ट्रेनिंग असणार. म्हणजे त्या त्या विभागाला तुम्ही ज्या, फॉर एक्झाम्पल मी जर PWD JE म्हणून लागलो तर नक्कीच त्या डिपार्टमेंटमध्ये जे काही कामं लागतात, ओके, साईट सुपरविजन असेल, साईट सुपरविजनमध्ये मग बिल्डिंग कन्स्ट्रक्शन वेगळं, रोड कन्स्ट्रक्शन वेगळं, आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे आहे हे लोकल SD, okay, तर याच्यावरती ज्याला काय म्हणतो आपण की specifically local sub division office आणि फील्ड प्रोजेक्ट्स याच्या अवतीभोवती फिरत असतं. तर हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे. पण मग तेच WRD ला कामी येईल का? नाही. तर WRD शी रिलेटेड त्यांचे जे पर्टिक्युलर पार्ट आहे, कॅनल डिझाईन असेल, डॅम सेफ्टी असेल, इरिगेशन प्रोजेक्ट असेल, त्याचे मेंटेनन्स असतील, ओके, त्यांचा ॲन्युअल मेंटेनन्स असेल, प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स असेल, तर हे जे आहेत आणि मेंटेनन्सशी रिलेटेड काही पॅरामीटर्स रेकॉर्डिंगचं असेल तर ते सुद्धा हे त्याच्यामध्ये ट्रेनिंग होतं. Field inspection, visit dams, canals हे सगळं प्रोव्हाइड केल्या जातं. तर लक्षात घ्या, त्या त्या विभागानुसार तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटला जॉईन करता. जसं आता trainees are guided by executive and sub divisional engineers, SDE कडनं तिथे ट्रेनिंग दिल्या जातं. तर लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डिपार्टमेंटवरती डिपेंड करतात की तुम्हाला कुठल्या प्रकारचं ज्याला म्हणतो आपण ट्रेनिंग दिल्या जातं. तर प्रत्येकाचं ट्रेनिंग हे नक्कीच वेगळं असणार आहे तुमच्या डिपार्टमेंट वाईज. आता म्युनिसिपल कॉर्पोरेशन हा खूप मोठा एरिया आहे. याच्यामध्ये आत्ता मागचे जे आपले काही विद्यार्थी तिथे जॉईन झालेले आहेत पुणे म्युनिसिपलमध्ये, तर त्यांना सुरुवातीला ते 6 महिन्याचं ट्रेनिंग होतं, पण कामाचा आवाका बघून त्यांचं ते ट्रेनिंग 2 महिन्यावरती आणलं. त्यानंतर 6-6 जणांच्या याच्यामध्ये ग्रुप तयार करतात ते आणि त्यांचे जे विभाग आहेत तिथे क्षेत्रीय विभाग कार्यालय तुम्हाला माहिती असेल, तर त्या त्या विभागामध्ये त्यांच्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटनुसार, म्हणजे बांधकाम विभाग असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, सिवेज ट्रीटमेंट प्लांट असेल, तर त्याच्यानुसार ते काय करतात, 6-6 जणांच्या रूमला डायरेक्टली तिकडे ट्रेन करतात, म्हणजे डायरेक्ट फील्डवरती ट्रेन करतात. तर training at municipal head office किंवा वार्ड ऑफिस लेवल, आताच मी तुम्हाला सांगितलं. Group staff visit to various department एक साधारणतः 6 महिन्याचं असू शकतं, कमी पुढे <coughs> त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार होतात. याच्यामध्ये drainage and water supply system, building permission process, tender billing, okay. त्याच्या व्यतिरिक्त हे जे ऑन फील्ड प्रॅक्टिकल आहेत, तर हे सगळी जी कामं म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अंडर येतात, त्या टाईपचं त्याच्याशी संबंधित ते सगळी माहिती तुम्हाला जाणून घेण्यासाठी जे ट्रेनिंग लागतं ते म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडनं दिलं जातं. ओके. जलसंधारण विभाग, वॉटर कन्झर्वेशन आपल्याला माहिती आहे. तर वॉटर कन्झर्वेशन मध्ये काय आहे, साधारणतः watershed development, dam construction checking, rain water harvesting techniques, record keeping and budget utilization. Estimation कॉस्टचा part जो आहे तो सगळीकडे जवळ थोड्याफार प्रकारात येतोच, पण तुमच्या प्रोजेक्टनुसार असतं की तुमच्या कुठल्या डिपार्टमेंटचं तुमचं प्रोजेक्ट काय आहेत. आणि डेफिनेटली याच्यामध्ये मेनली फोकस केला जातो की नुसतं थेरॉटिकल न ट्रेनिंग देता जे ऑन फील्ड आहे, ऑन फील्डमध्ये एकदम परफेक्ट, कारण हे कॉलेजसारखं नाही की इथे आपण काहीतरी असाइनमेंट कोणाची तरी बघून लिहिली. तर हे जे आहेत हे बेसिकली काय आहे, तर ट्रेनिंगचे प्रकार आहेत. ओके, तर आपल्याला हे ट्रेनिंग घ्यायचंच आहे हे तुम्ही आजच ठरवा. मग पगार मिळतो की नाही, तर नक्कीच मिळतो, पगार मिळतोच मिळतो आपल्या ट्रेनिंगमध्ये, असं होत नाही. ओके, आपलं प्रायव्हेट इंडस्ट्रीमध्ये प्रोबेशन पिरियड हा वेगळा असतो, तिथे सुद्धा पेमेंट मिळतं. ओके, आणि इथे सुद्धा पगार मिळतो. मी परत एकदा सांगतो की आपल्याला मोटिवेशन लागतं. त्या दिवशी मी पेमेंटची गोष्ट केली होती की एखाद्या पर्टिक्युलर जेई पोस्टवरती गेल्यानंतर किती पगार मिळतो, आणि आपल्याला इथे काय बघायचंय की अशाच प्रकारे आपल्याला ट्रेनिंग घ्यायचंय. ओके, तर नक्कीच सगळ्या तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा.
नेक्स्ट ट्रेनिंग बॅचमध्ये तुम्ही असला पाहिजेत आणि अशाच प्रकारचं मोटिवेशन समोर ठेवून आपल्याला पोस्ट काढायची आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजूनही अशाच प्रकारचे वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर कमेंट सेक्शनमध्ये टाकायला विसरू नका. Thank you, thank you so much.